काय झालंय रडायला तुला?
तुमच्यासोबत लग्न करून माझं आयुष्य नोकराणीसारखं झालंय.
नोकरांसारखी कसं? भांडी मी घासतो, कपडे मी धुतो, पोरांना शाळेत मी सोडतो, सगळी नोकरांची कामं मी करतो.
हे कुठनं मध्ये आलंय?
ठीक आहे द्यायचं.
अगं उठ की.
चल, उठ. उठ तिथनं.
उठ ना बाळा.
मग मला खाऊ दे.
हा, मी देणार खाऊ.
निघाल आता, तुझ्याकडून निघाल, निघाल ना, निघाल ना, चालू मध्ये.
माझ्या व्हिडिओ बनवण्या टायमाला
अरे पण तुझा लॉंग व्हिडिओ पण होऊ शकेल तुझा.
असं हे होऊ शकतं.
घे परत. 90 सेकंदाचा घ्या आता.
आता नाही होणार, कसं होणार?
आता नाही होणार की.
हा मग.
लॉंग व्हिडिओ बनला असता ना तुझा.
हा मग होतोय की लॉंग व्हिडिओ.
आता कुठला लॉंग व्हिडिओ?
का बोला ना मग अजून बडबड
आहे आता बघ, आत काय करते बघ जा.
तिला आधीच बघा किती घाम आला, लाईट गेले.
बाहेर सर्व आल्या जायला जाते. हा कर, कट कर.
लाईट गेलेली आहे आमच्याकडे आणि आम्ही व्हिडिओ बनवतो इकडे गावी.
आत आहे जा, बघ जा काय करते.
त्यात आमचा हा छोटा बाबड्या मध्ये मध्ये येऊन असं काहीतरी घोळ घालत असतो. चला, एक लॉंग व्हिडिओ तरी बनवला.
बाळा, जरा मला पाणी आण र.